देवा देवा तुला शोध कुठे,
काय
इथे काय करता? मी आता दोन रोज घातला की इथं.
बसलो होतो. हो,
अहो देवा, तुम्ही साक्षात देवा देव इंद्रदेव, आणि तुम्हाला असं उघड्या बसून शोभतंय का?
मला काय झालं नाही शोभाई. मऊ अशा लुसलुशीत ढगावर बसून पृथ्वीवरचं बघाय छान वाटत.
आता लक्षात आलं माझ्या,
काय
खाली पृथ्वीवर ढगफुटी का होती, गावची गाव का वाहून जात्यात.
का
अहो तुम्ही तर ढगांवर बसून खाली बघताय खरं, पण इथं बसून जी घाण करताय ना, त्या घाणल्या वाटून ढग लागले की फुटायला.
घाण? कसली घाण?
तुम्ही आता दोन पायांवर बसून करत होता ती.
ए बाबा, तुला काय वाटलं मी तर दोन पाया बसून काय? हा,
राहून द्या देवा, भावना पोहोचल्या.
अरे वेड्या, दोन पाया बसलं म्हणजे त्याचा अर्थ ठेवत नाही. मी तर का बरं बसन? तिथं माझ्या महालात भव्य दिव्य शाही 2x2 चे स्वच्छतागृह आहे.
काय हो दिव्य शाही 2x2चे बरे का देवा?
हो मग, हो हा, बोला की.
तुमचं ते भव्य दिव्य 2x2चं शाही स्वच्छतागृह आहे ना, त्यातले माझ्या बाहेर ठेवतं.
हा,
मग विचार करा माझं किती मोठं असेल स्वच्छतागृह.
काय
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, काय नाही, खर्च लय आला असेल.
हो आला ना, 50,000 रुपये गेले कॅश.
अरे बापरे,
तुमचे किती गेले?
माझे गेले बऱ्यापैकी, माझे गेले 12,000.
तरी किती? तरीच म्हणलं भव्य दिव्य 2x2चं शाही स्वच्छतागृह कसं काय?
हा मग नाट करते काय, यायलाच लागतंय. भव्य दिव्य शाही 2x2 चे स्वच्छतागृह, उघड्यावर उघड्यावर बसायचं नाही.
यालाच म्हणतात लोक सांगे ब्रह्मज्ञान, आपलं तोडकं पाषाण.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही.
काय आणलास ते सांग.
अहो आपल्याला पृथ्वीनं आमंत्रण आले.
काय आलंय?
आता काय आले? ओ देवा इकडे इकडे.
काय आलंय?
तुम्ही असं येड्यावानी करताना म्हणून मला तुमच्यावर जॉब करू वाटत नाही.
सोडून.
हा असा कसा सोडेन, परमनंट जॉब आहे माझा, तुमच्याकडे टेम्पररी नाही.
बरं काय आलंय ते सांग.
अहो दिवाळी.
तिथं दरवर्षीच येते, त्यात काय नवीन.
अहो पण या वर्षी आपल्या पृथ्वीनं आमंत्रण आले, मग आपल्या चटकन पृथ्वी जायला लागते.
हे बाबा, पावसाने पुराने झाले शेतकऱ्यात नुकसान, त्यामुळे यंदा काही दिवाळी होणार नाही.
अहो शेतकरी नाही पण बाकीचं आहेत की.
तरी बी नग, ती माणसं लय इडी असतात, रातभर फटाके वाजवतात, सगळा दूर करतात.
आता काय झालं?
आणि मागील 2 वर्षापूर्वी ती तसलं राखीन माझ्या धोत्रात फुटलं होतं.
फटाकडे हा एक लय मोठा प्रश्न आहे बघा.
हो ना, लय बाजलं होतं. चांगलं चिवड्यातल्या शेंगदाण्यासारखं फोडा आणतं, बसलं की फुटायचं.
हा हो गप्पा हो तुम्ही. अहो ह्या माणसाने केलेल्या प्रदूषणामुळे आणि फटाकड्यामुळे निसर्गाला होतोय त्रास, म्हणून निसर्ग ह्यांना त्रास देतोय.
हो ना, परमेश्वराने किती सुंदर सृष्टी बनवली, पण या माणसाने सगळं वाटोळं करून टाकलं.
समजा खरं आहे बरं का देवा, आपण हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
थांबलं तर पाहिजे.
ते
आता बघा, 2 दिवसावर दिवाळी आली. जेवढं प्रदूषण अख्ख्या वर्षात करत नाहीत ना, तेवढं प्रदूषण या 2 दिवसात करते.
ते कसं काय?
चल दाखवतो.
DADA PATIL MAHAVIDYALAYA आपल्यासमोर सादर करीत आहे दिवाळी मुक्त, प्रदूषण मुक्त दिवाळी.
हो हो हो, प्रदूषण मुक्त दिवाळी.
प्रदूषण मुक्त दिवाळी.
आई हे दिवाळी सुनोची घरवाली, आई हे दिवाळी सुनोची घरवाली, चल फोडूया फटाके जोरान,
नको धनी आहो, नको धनी आहो, दम गुदमरतो या त्या दुरान.
चल फोडूया फटाके जोरान, चल फोडूया फटाके जोरान. कसा वाजला?
हा,
कोण आहे रे तिकडे मोठमोठ्याने फटाकड्याचा आवाज करतोय?
काय बाई, हे म्हातारं रोजच पटपट आहे आणि त्यात मध्ये हा खोकला. काय होतंय खोकायला?
काय होतंय म्हणून काय विचारते? तुला माहित नाही का मला दम्याचा आजार आहे ते?
मग घरात बसला ना.
घरातच बसलो होतो, पण त्या फटाकड्याच्या आवाजाने डोकं दुखायला लागलं. सगळा दूर बी घरात शिरला आणि त्यात मध्ये ह्या खोकला चालू झाला, नाही ते आजार उद्भवला.
बाया, ह्या धुराने तर लयच त्रास होतोय. तरी म्हणलं माझं बाया लय मोठ्या मोठ्याने गप्पा मारते आणि ती ठॉय ठॉय फट फट ती तर वेगळंच.
तर म्हणूनच म्हणायचंय, अरे फोड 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 फटाकडे फोड, सगळा दूर हवेत, अरे आजाराला अवतार चढतोया, मसनात गौऱ्या लावतोया.
धावतोया, धावतोया, मसनात गौऱ्या लावतोया.
पशु पक्ष्याचं घेणं देणं नाही, त्याच्या जीवाचं होत या काही. हक्क जगण्याचा न्याय त्यांना कुणी देत नाही.
हक्क जगण्याचा असून न्याय त्यांना कोणी देत नाही.
गाढवण नाकात जाऊन जाऊन नवीन आजार करतोया. अरे आजाराला अवतार चढतोया, मसनात गौऱ्या लावतोया.
फटाके फोडायचे नाही मग करायचं तरी काय?
प्रदूषण मुक्त दिवाळी.
ती कशी?
ज्यांच्या घरात दिवाळी साजरी होत नाही त्यांना मदत करायची.
पूरग्रस्तांना आर्थिक मदतही करू शकतो.
आणि मेन म्हणजे आपली दिवाळी हिरवी साजरी करायची झाडे लावून.
ती कशी? झाडाचा आणि दिवाळीचा काय संबंध?
झाडे काय करतात? कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, म्हणजे दूषित हवा घेतात आणि स्वच्छ हवा सोडतात. आपण आपल्या फायद्यासाठी झाडं तोडूया. आता पुन्हा आपल्याला आपल्या फायद्यासाठी झाड लावली पाहिजे ना.
हो, मग आपली दिवाळी स्वच्छ, सुंदर आणि हिरवी साजरी होईल.
म्हणूनच या दिवाळीला आनंद पसरूया, दूर नाही. धन्यवाद.
तर पुढे गेले. तर दादा पाटील महाविद्यालयाचे हे कलाकार विद्यार्थी प्रदूषण मुक्त दिवाळी हे पथनाट्य या ठिकाणी सादर केलं. खऱ्या अर्थानं दिवाळीच्या दरम्यान प्रदूषण वाढतं आणि असे अनेक वर्षभर काही सण असतात की ज्यांच्या माध्यमातून प्रदूषण वाढत असतं. हे प्रदूषण कमी व्हावं हे केवळ दिवाळीपुरतंच मर्यादित नाही, तर वर्षभर येणाऱ्या सर्व जाती धर्मांचे जे काही सण आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रदूषण आपण कमी करूयात आणि खऱ्या अर्थानं आपली पृथ्वी सुंदर बनवूयात. हा सुंदर असा मेसेज आमच्या कलाकार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. पांडुरंग केंदळे यांनी या पथनाट्यासाठी 100 रुपये दिलेले आहेत. मी त्यांचंही मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच वर्षभर आम्ही दादा पाटील महाविद्यालयाचे कलाकार विद्यार्थी सतत विविध विषयावरती पथनाट्य या ठिकाणी सादर करत असतो आणि प्रबोधन या ठिकाणी करत असतो. महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे पथनाट्य या ठिकाणी सादर केलं. तसेच या पथनाट्यातील कलाकार विद्यार्थी गौरव दांडे या ठिकाणी आहे, त्यानंतर साक्षी गदादे आहे, कानगुडे राम या ठिकाणी आहे, शर्वरी जाधव आहे, श्रेया जाधव या ठिकाणी आहे आणि राहुल भोसले या ठिकाणी आहेत. तर आमचे कलाकार साथीदार या ठिकाणी विद्यार्थी आहेत. संहिता लेखन आहे प्रकाश शिंदे आणि तांत्रिक सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. माझ्या समवेत वरडुळे सर आणि आकाश बिडगर, रणजित परकड हे या ठिकाणी सहकार्य आहे. तुम्ही सर्वांनी हे पथनाट्य पाहिलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.